अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे समोरच्या पॅनलला एकही जागा जिंकता आली नाही. सर्वसामान्य मुंबईकर हा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वासोबत आहे हे एकदा सिद्ध झालं. खरं तर मी आज ही पत्रकार परिषदेला येण्यापूर्वी विश्वप्रवक्ते संजय राऊत यांची पत्रकार परिषद ऐकत होतो. त्यावेळेला ते असं म्हणाले की मला याबद्दल कल्पना नाही. खरं तर 4 दिवसापूर्वी संजय राऊत याच मुद्द्यावरून पोपटपंजी करत होते, याच मुद्द्यावर भरभरून बोलत होते. आज मात्र त्यांची दात खिळी बसली आहे का, ते मूग गिळून गप्प बसलेत का, असा माझा प्रश्न आहे. कारण आता बोलायला EVMचा मुद्दा नाही आहे, आता बोलायला मतचोरीचा मुद्दा नाही आहे, आता बोलायला षडयंत्राचा मुद्दा नाही आहे आणि आता बॅलेट पेपरवर मुंबईकरांनी ही निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विजयी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठाकरे बंधूचा, ठाकरे ब्रँडचा टायर या बेस्टच्या निवडणुकीमध्ये पंक्चर झालाय. यापुढे महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा ब्रँड चालणार आहे आणि ठाकरे ब्रँड हा पंक्चर होणार आहे. ठाकरे ब्रँडला स्थान आहे महाराष्ट्रामध्ये, ठाकरे ब्रँडला नाही तर हिंदुत्वाच्या स्टँडला स्थान आहे, हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. यापुढे मुंबईमध्ये जो कोणी हिंदुत्वाचा स्टँड घेईल तोच विजयी होणार हे या निवडणुकीने दाखवून दिलंय. आजपर्यंत आम्हीच ठाकरे ब्रँड आहोत, परंतु या निवडणुकीत ठाकरे ब्रँडला स्थान नाही तर हिंदुत्वाच्या स्टँडला बेस्टमध्ये सर्वाधिक मतं मिळाली आणि विजयी केलेला आहे. खरं तर ही निवडणूक एका बेस्टच्या पतसंस्थेची होती, याच्यामध्ये आम्ही राजकारण आणत नाही. पक्षीय पातळीवर अशा पद्धतीच्या निवडणुका घेऊ नये आणि आमचाही प्रयत्न तोच होता की या निवडणुका पक्षीय पातळीवर घेतल्या जाऊ नये. परंतु संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे गटाचे काही पदाधिकारी असतील किंवा मनसेचे काही पदाधिकारी असतील, यांनी ही निवडणूक जाणीवपूर्वक राजकारण आणण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या सहकारातून सुहाकार करण्याचा प्रयत्न गेल्या 9 वर्षामध्ये झाला, अशा लोकांनी ही निवडणूक राजकीय अजेंड्यावर घेऊन आले. खरं तर सहकारामध्ये राजकारण आणण्याचं काही कारण नव्हतं, परंतु तुम्ही राजकारण आणलं. आता सर्वसामान्य मुंबईकरांनी, बेसमधल्या कर्मचाऱ्यांनी तुम्हाला चपराक दिलेली आहे, तुमची पळता भुई थोडी केलेली आहे, तुमच्या ब्रँडला असा ठोसा मारला की येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये देखील तुमचा ब्रँड आता उभा राहणार नाही, कारण इथं हिंदुत्वाचा स्टँड चालतोय. आता ठाकरे ब्रँड नाही तर हिंदुत्वाचा स्टँड महत्वाचा आहे, हे मुंबईकरांनी, बेसमधल्या सर्वसामान्य कर्मचाऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे.